केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबाचा कहर पाहायला मिळत आहे. या मेंदू खाणाऱ्या अमिबाच्या संसर्गामुळे आतापर्यंत केरळमध्ये तब्बल एकोणीस रुग्णांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. या संसर्गाच्या अनुषंगाने आता केरळच्या आरोग्य विभागाकडून अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. Brain eating amoeba हा शब्द ऐकताच तुमच्या मनात प्रश्न आला असेल, हे नेमकं काय आहे आणि याचा आपल्या आरोग्याशी काय संबंध आहे? चला तर मग पुढील पाच मिनिटात याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Brain eating amoeba हे नाव नायग्लोरिया फाउलरी नावाच्या एका सूक्ष्मजीवाचं. हा एक प्रकारचा अमिबा आहे जो सामान्यतः उष्ण पाण्याच्या ठिकाणी जसं की तलाव, नद्या, गरम पाण्याचे झरे किंवा अपुरी स्वच्छता असलेल्या स्विमिंग पूलमध्ये आढळतो. हा अमिबा इतका धोकादायक आहे की तो माणसाच्या मेंदूवर हल्ला करतो आणि गंभीर आजार निर्माण करतो, ज्याला प्रायमरी अमिबिक मेनिंगोफ्लायटेसिस असं म्हणतात. हा अमिबा सहसा नाकावाटे शरीरात प्रवेश करतो, विशेषतः जेव्हा तुम्ही दूषित पाण्यात डुबता किंवा नाकात पाणी जातं तेव्हा. नाकातून तो मेंदूपर्यंत पोहोचतो आणि तिथे मेंदूच्या ऊतींना नुकसान पोहोचवतो. यामुळे डोकेदुखी, ताप, मळमळ, उलट्या आणि गंभीर परिस्थिती मेंदूला सूज येण्यासारखे लक्षणे दिसतात. हा आजार खूप दुर्मिळ आहे, पण त्याचा मृत्यूदर खूप जास्त आहे, म्हणून याबद्दल जागरूकता असणं महत्त्वाचं आहे. हा अमिबा विशेषतः उष्ण हवामानात किंवा उन्हात सक्रिय असतो. जे लोक तलाव, नद्या किंवा अपुरी स्वच्छता असलेल्या पाण्यात पोहतात त्यांना याचा धोका जास्त असतो. विशेषतः लहान मुलं आणि तरुण यांना यांचा संसर्ग होण्याची शक्यता जास्त असते, कारण ते जास्त वेळ पाण्यात खेळतात. पण याचा अर्थ असा नाही की ते प्रत्येक पाण्याच्या ठिकाणी हा अमिबा असतो. स्वच्छ आणि क्लोरीनयुक्त पाण्यात हा अमिबा टिकू शकत नाही, त्यामुळे स्विमिंग पूल किंवा पाण्याच्या ठिकाणी स्वच्छतेची खात्री करणं खूप गरजेचं आहे. आता प्रश्न येतो, आपण यापासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं? नेहमी स्वच्छ क्लोरीनयुक्त पाण्यात पोहा. अस्वच्छ तलाव किंवा नद्यांमध्ये डुबणं टाळा. पाण्यात डुबताना नाकपुड्या बंद ठेवा किंवा नोज क्लिप वापरा, जेणेकरून पाणी नाकात जाणार नाही. खूप गरम पाण्याच्या ठिकाणी जसं की गरम झरे सावधगिरी बाळगा. जर तुम्हाला पाण्यात पोहल्यानंतर डोकेदुखी, ताप किंवा मळमळ जाणवली तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा आजार दुर्मिळ असला तरी त्याची लक्षणे दिसल्यास वेळ न घालवता उपचार घेणं गरजेचं आहे, कारण वेळेवर उपचाराने जीव वाचू शकतो. Brain eating amoeba हा गंभीर आजार आहे, पण योग्य खबरदारी घेतल्यास आपण यापासून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकतो. स्वच्छ पाणी, जागरूकता आणि सावधगिरी हे यापासून बचाव करण्याचे सर्वात मोठे मार्ग आहेत. म्हणूनच पुढच्या वेळी पाण्यात उतरण्याआधी पाण्याची स्वच्छता तपासा आणि सुरक्षित राहा. आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे.